गरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे या एका मागणीतून मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलला. आता आरक्षणाची मागणी करत जरांगे मुंबईत धडकतायत. जरांगेंचा आंदोलनाचा फुल प्रूफ प्लॅन तयार झालाय. 3 कोटींपेक्षा कमी मराठे मुंबईत आले तर माझं नाव बदलून ठेवा असा थेट इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. आता आंदोलन जरांगेचे, पण तंबी मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देण्यात आली आहे. आंदोलनाआधी काय राजकीय हालचाली सुरू आहेत, जरांगे खरंच फडणवीसांचा गेम करणार का, जाणून घेऊया या व्हिडिओतून. आता सरकारच्या येनकेन प्रयत्नानंतरही जरांगे 26 तारखेपासून उपोषणाला बसण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. यावेळी कोट्यवधींच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत येतील असा इशाराही सरकारला दिलाय. आरक्षण देण्याच्या नावाखाली सरकार फसवणूक करत असल्याचा आरोपही जरांगेंनी केलाय. आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे मुंबईत लढा उभा करतायत. त्यामुळे महायुती सरकार मात्र सध्या टेन्शनमध्ये आलंय, कारण आता जरांगे मुंबईत येणार, त्यांच्या संगतीला कोट्यवधी मराठा बांधव पण आहेत, शिवाय ओबीसी बांधव पण त्याच दिवशी मुंबईत सभा घेणार आहेत. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे हीच भीती व्यक्त करणारी याचिका सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी हायकोर्टात दाखल केली होती. आता या याचिकेवर सुनावणी पार पडली आणि यावेळी हायकोर्टानं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारला फटकारलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनानं कायदा सुव्यवस्था बिघडल्यास राज्य सरकार जबाबदार आहे अशी टिप्पणी हायकोर्टानं केली आहे. आता फडणवीसांकडे गृह खाते. काही महिन्यांपूर्वी आंतरवाली सराटीत मराठा आंदोलनादरम्यान जो लाठी हल्ला झाला, राज्यातल्या अनेक नेत्यांनी अप्रत्यक्षपणे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवरच आरोप केले होते. गृह मंत्रालयाने पोलिसांना मराठा आंदोलकांवर लाठी हल्ला करण्याचे आदेश दिल्याचा दावा विरोधी पक्षांमधल्या नेत्यांनी केला होता. आता यानंतर फडणवीसांनी आंदोलकांची माफीही मागितली, पण आता पुन्हा एकदा जरांगे उपोषणाला सुरुवात करणार आहेत आणि यावेळी आंदोलनाची व्याप्ती ही मोठी असणार आहे. त्यामुळे काही झालं तर पुन्हा एकदा गृह खात्यावर आणि परिणामी देवेंद्र फडणवीसांवर प्रश्न उपस्थित होऊ शकतात. त्यामुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर फडणवीसच अडचणीत येणार का असा सवाल आता उपस्थित होतो. जरांगेंचा फडणवीसांवर राग आहे हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण याआधीही जरांगेंनी फडणवीसांच्या भूमिकेवरून टीका केली होती. अगदी सुरुवातीला ओबीसी मेळाव्यातून छगन भुजबळ जरांगेंविरोधात आक्रमक झाले होते, तेव्हाही जरांगेंनी भुजबळांच्या आधी फडणवीसांवरच शब्दफेक केली होती. फडणवीसांनीच भुजबळांना सांगितलं असेल की बोल म्हणून, कारण लोंढा की फोंडा कोण आहे तो वळवळ करतोय हे फडणवीसांनी सुरू करायला लावले, ते त्यांच्या जवळचे आहेत, हे देवेंद्र फडणवीसांच्या ताटात जेवतात असा थेट आरोप जरांगेंनी केला होता.
त्यानंतरही देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या अंगावर किती मराठे घालणार आहेत हे बघूयात. मराठा बघतोय, तुमच्या डोक्यात काही विषारी विचार असेल तर मराठा नेत्यांच्या डोक्यात ओतू नका, त्यांच्या माध्यमातून मराठ्यात कलह लावू नका, असा इशाराही जरांगेंनी दिला होता. पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपैकी जरांगे फडणवीसांविरोधातच इतके आक्रमक का होतात असाही प्रश्न आहे. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणासाठी हालचाली करतात. मग त्यात आंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंचं उपोषण तोडणं असो किंवा कुणबी नोंदी तपासणीसाठी शिंदे समिती गठीत करणं, त्यात शिवरायांची शपथ घेऊन मराठा आरक्षणाचं आश्वासन दिल्यानं शिंदे हे मराठा समाजाच्या अधिक जवळ गेले. त्यात त्यांची मराठा नेता पार्श्वभूमी फायद्याची ठरली आणि त्यांची मराठा वोट बँकही स्ट्रॉंग झाली. आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचं बोलायचं झालं तर सुरुवातीला कित्येक महिने ते अलिप्तच होते. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलायचं झालं तर भाजपची सगळ्यात मोठी वोट बँक ही obc आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देताना obc समाज आणि आपला obc वोटर दुखावता कामा नये ही भाजपची धारणा आहे. त्यामुळे आरक्षणात दिरंगाई झाली किंवा मराठा आंदोलनादरम्यान काही कमी जास्त झालं तर साहजिकच भाजपवर आणि महाराष्ट्रातला भाजपचा चेहरा म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून फडणवीसांवर आरोप होतात. आता जरांगे 20 जानेवारीच्या मोर्चावर ठाम आहेत. मुंबईत 144 कलम लागू केलं असलं तरी मुंबईत जाणारच असा निर्धार जरांगेंनी केलाय. आता आम्ही काही एक ऐकू शकत नाही आणि एकदा की आम्ही आंतरवाली सराटी सोडली की आम्ही काहीही ऐकणार नाही असा इशारा जरांगेंनी सरकारला दिला. 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या, त्यांच्या नातेवाईकांना तात्काळ प्रमाणपत्र द्या आणि सगळ्या नोंदी डिजिटल करा अशी मागणीही जरांगेंनी केली आहे. तुम्ही किती पण वाढवा पण आम्हाला ओबीसीतूनच द्या, 200% मर्यादा वाढवा पण आम्हाला ओबीसीत घ्या अशी भूमिका जरांगे घेतात. आमच्या नोंदी सापडून जर तुम्ही कोर्टात जाणार असाल तर आम्ही पण कोर्टात जाऊ, त्यामुळे तुम्ही आम्हाला कोर्टात येण्याची तयारी नका करायला लावू असं जरांगे पाटील म्हणतात. जरांगेंच्या वाढीव मागण्यांवरून आणि ओबीसीतूनच ठाम आरक्षणाच्या भूमिकेमुळे ओबीसी समाजही आक्रमक झालाय आणि ओबीसी विरुद्ध मराठा वादात मुंबईत जरांगेंचं आंदोलन चिघळलं तर त्याचे पडसाद केवळ मुंबईतच नव्हे तर संपूर्ण राज्यात उमटणार आणि अशातच गृहमंत्री म्हणून फडणवीसांच्या अडचणीही वाढणार. मराठा मुख्यमंत्री म्हणून शिंदे मराठा वोट बँक स्ट्रॉंग करतात, अजित पवार म्हणावी तशी आक्रमक भूमिका घेत नाहीयेत. मग या सगळ्या वादात जरांगे खरंच फडणवीसांचा गेम करतील असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.